सुप्रभात मित्र हो, बदामीमधला आपला दुसरा आणि शेवटचा दिवस. आज आपण निघालो पट्टदकलला आणि तिथूनच पुढे हम्पीला जाणार आहोत. सो पट्टदकलला जात असताना एक रूट आहे जो मधूनच आपण बघणार आहोत आणि त्या रूटवरती काही भन्नाट गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता आपण जाऊयात पहिल्यांदा ब्रेकफास्ट करायला. खाली ते काका आले असणार आहेत, जे की कालपासून ते माझ्यासोबत आहेत ॲज अ गाईड म्हणून. सो ते आज माझ्यासोबत अकरा ते बारा वाजेपर्यंत असणार आहेत. Let's go. चला, उडुपी हॉटेल आपल्याला दिसलेलं आहे ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टसाठी या इकडे उडुपी हॉटेल्स चांगले असतात. मित्रांनो, ब्रेकफास्ट करायला या. या इकडे आल्यानंतर माझा ब्रेकफास्ट हा फक्त इडली आणि वडाच आहे, कारण की या इथे दोन दिवस जर मी बघतोय मला उत्तप्पा आणि डोसा मिळत नाहीये, का कोणास ठाऊक. चले चलो चलो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघताय का, बाजरीची शेती आहे. म्हणजे आपल्या इकडे बऱ्यापैकी कमी शेती असते, मराठवाड्यामध्ये जास्त असते असं मी ऐकलेलं आहे. काय भारी ना मित्रांनो. जाता जाता मला या इथे काही शेतकरी सूर्यफुलाचं जे दाणे आहेत ते पॅक करताना दिसले, हे पोते भरताना दिसले. सो सूर्यफुलाचे जे काही दाणे असतात किंवा त्याला जे आपण इसको क्या कहते हैं हम, सुरपन.
सुरपण सुरपण
सुरपन, ओके, यांच्या भाषेमध्ये सुरपन म्हणतात. तर हे आता ह्याचं तेल काढणार, ऑइल आता नहीं इसका, सनफ्लावर ऑइल.
हाँ, सनफर
हाँ, कहाँ पे खेती इसका, खेती कहाँ पे है?
खेत में ಅಲ್ಲಿ
अभी होता है या बाद में होता है खेती?
बाद में अभी.
इसके बाद होगा. ओ नाईस. बघा ना कसलं भारी आहे. खूप दिवसानंतर मी हे बघतोय. म्हणजे आमच्या गावाकडे पण असायचं हे, आम्ही करायचो आमच्या शेतामध्ये, पण बऱ्यापैकी आता कमी झालंय. ही आहे सूर्यफुलाची शेती आणि आता बघताय सूर्यफुलं काढणीला आलेली आहेत. हे बघा, अदरवाईज या इथं मस्तपैकी पिवळ्या फुलांचा बहर बहरलेला असतो सगळीकडे. काय तो नजारा असेल, जबराट ना.
पाठीमागे या इकडे बघाल तर तुम्ही सगळीकडे, म्हणजे हा जो प्रदेश आहे तो बऱ्यापैकी कमी पाऊस असलेला प्रदेश आहे, तरी सुद्धा या इकडे नारळाची झाडं आहेत. आपल्याला असं वाटतं की साऊथ इंडियामध्ये सगळीकडे नारळाची झाडं ॲटोमॅटिक आलेली आहेत, तर नाही, ही लोकं लावतात. या इकडच्या लोकांचं आणि नारळाचं एक वेगळंच नातं आहे. मित्रांनो, मला त्या तिथे काही बायका सूर्यफुलं काढताना, म्हणजे त्याची काढणी करताना दिसतात आहेत. सो ते मी तुम्हाला दाखवतो नक्की कशी काढणी केली जाते. आणि हे बघून नाही ऑलरेडी काढलेलं बघा, तुम्ही बघता वरचे जे शेंडे शेंडे सगळे काढलेले आहेत. आणि हे बघून मला माझं बालपण आठवलं, कारण की बालपणी आम्ही काय करायचो माहिती आहे काय, जेव्हा सूर्यफुलं अशी तुटायची का या इथून, तेव्हा हे असे वाकडे व्हायचे आणि ह्याला आम्ही खालच्या दांड्याला पकडून ना रस्त्यावरनं असा तो एखादा गाडा कसा फिरवतो तसं फिरत फिरत आम्ही पळत पळत जायचो. तो एक आमचा वेगळा खेळ असायचा. चला, आणि या इथे सर्व बायका सूर्यफुलं काढताना. आप गाना नहीं गाते हो क्या? गाना नहीं गाते? गाना कन्नडा ही गालो आप. मित्रांनो, मी त्या स्त्रियांना विनंती केली की तुम्ही तुमच्या इकडचं ट्रॅडिशनल एखादं गाणं गा, हे काम करत करत खूप भारी वाटेल. पण नाही, म्हणजे त्या लाजतात आहेत, ते इतर लोकांच्या समोर ते गाणं नाही म्हणणार. ते म्हणतात की आमचं आम्ही गाऊ, <laughs> तुमच्या समोर नाही. No means no. आणि आपण पोचलो आहोत पट्टदकल्लु या गावी. या गावी आहेत खूप मंदिरं, म्हणजे एकाच ठिकाणी खूप मंदिरांचा संच आहे. आणि अगेन ही जी साईट आहे ती आहे ए एस आयच्या अंडर. सो या इथे त्यांचं बुकिंग काउंटर आहे, तिथे जाऊन आपण तिकीट्स घेऊयात. एंट्रीच्या त्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आपण आता फायनली प्रवेश घेतलेला आहे त्या मंदिरांच्या आवारामध्ये. हा जो काय तुम्ही परिसर बघताय किती मेंटेन आहे, गार्डनिंग व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. आणि हा आहे तो पाठीमागचा मंदिरांचा संच.
भारतीय स्थापत्यकलेच्या इतिहासाला आणि सांस्कृतिक संपदेला विलक्षण कलाटणी देणारी मंदिरे कर्नाटक राज्यात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहासाच्या कालखंडात उभी राहिली.
कर्नाटकात सत्तेवर असलेल्या राज्यकर्त्यांनी आपल्या आराध्य दैवतांविषयी भक्ती, प्रेम आणि आदर अभिव्यक्त करण्यासाठी मंदिरे उभारली. अशीच एक जागा जिथे गेल्यानंतर ना सांस्कृतिक संचितांची श्रीमंती थक्क करून सोडते, ती म्हणजे पट्टदकल. गावचे असे विदारक चित्र एका बाजूला दिसत असले तरी येथील एकापेक्षा एक सुंदर सरस मंदिरांमुळे आज हा गाव जागतिक वारसा स्थळांच्या लौकिकास पोहोचलेला आहे.
मित्रो, इथलं आपण पहिलं मंदिर बघत आहोत काड सिद्धेश्वराचं. हे जे मंदिर आहे ते नागर शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे आठशेच्या काळामध्ये. आणि ह्या मंदिराची जी रचना आहे ती आतमध्ये एक गर्भगृह आहे ज्याच्यामध्ये शिवलिंग आहे आणि बाहेर असा मंडप आहे. सभा मंडपातून गर्भगृहामध्ये प्रवेश करत असताना या दारावरती काही शिल्प कोरलेली आहेत. त्यातलं हे जे मधलं शिल्प आहे ते शंकर पार्वतीचं आहे, या इकडे ब्रह्मा आहे आणि इकडे विष्णू आहे आणि आतमध्ये अशी पिंड आहे. केवढी मोठी पिंड आहे.
चालुक्य राजवट सत्तेत असताना बदामीजवळील ऐहोले या आपल्या राजधानीमध्ये राहून आजूबाजूच्या परिसरात आणि पट्टदकल येथे चालुक्य राजांनी भरपूर मंदिरे बांधली. ही मंदिरे आणि तिथे बसवलेल्या शिळा त्या काळी राज्याभिषेक सोहळ्यासाठी वापरल्या जात असत. इथले स्थापत्यशास्त्र इतके सुंदर आहे की ह्याला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देऊन टाकला आहे.
मित्र, हे आहे संगमेश्वराचं मंदिर आणि ह्याची जी निर्मिती आहे ती द्रविड शैलीमध्ये करण्यात आलेली आहे. आणि असं म्हटलं जातं की चालुक्याच्या काळामध्ये पट्टदकलमध्ये पहिलं मंदिर जे बांधलं गेलं ते हेच. चालुक्य नरेश विजयादित्य यांनी ह्याची निर्मिती केलेली आहे. परकीय आक्रमणांची भयानकता किती होती ना ती आपल्याला इथल्या मूर्त्यांच्याकडे बघून कळते. प्रत्येक मूर्तीची जी मुंडकी आहे ती कापण्यात आलेली आहे, तोडण्यात आलेली आहे. इथे जे नंदी आहेत तिथे तर खूप मोठा नंदी आहे, त्याची तर मुंडकीच नाही आता. सो ह्याच्यामुळे या इकडे पूजा अर्चा केली जात नाही. ज्या मंदिराच्या समोर नंदी सुस्थितीमध्ये आहे फक्त तिचीच पूजा केली जाते. मित्रो, हे आहे गलगनाथाचं मंदिर. ह्याची सुद्धा जी निर्मिती आहे ती नागर शैलीमध्येच करण्यात आलेली आहे. आणि ह्याचा जो आवारा बघितला तर आतमध्ये गर्भगृह आहे, त्याच्यानंतर सभामंडप आहे, प्रदक्षिणेसाठी जागा सुद्धा आहे आणि ह्याची उंची बऱ्यापैकी आहे. आता सध्या ह्याची परिस्थिती जी आहे ती बऱ्यापैकी ढासळलेली आहे. पुरातत्व खातं ह्याला जपणूक करण्यासाठी काही योजना आणत आहे, जसे की त्या तिथे खाली पाठीमागे पट्ट्या सुद्धा लावलेल्या आहेत ती दगड वाचवण्यासाठी.
चालुक्य राजवटीतील राजा विजयादित्य, राजा विक्रमादित्य दुसरा, त्याच शतकात पुढे राजा कीर्तिवर्मन दुसरा यांनी मलप्रभा नदीच्या सुपीक किनारी ही पट्टदकलची मंदिरे वसवली.
आता आपण आहोत विरूपाक्ष मंदिरामध्ये. श्री भगवान शंकर यांना समर्पित हे मंदिर, ह्याला लोकेश्वर असंही म्हटलं जात होतं.
अ, चालुक्य नरेश विक्रमादित्य दुसरा यांची जी पत्नी आहे त्यांनी ह्या मंदिराची उभारणी केली. अ, त्याचं औचित्य हे होतं की त्यांच्या पतीने म्हणजे अर्थातच विक्रमादित्य दुसरा यांनी पल्लवची राजधानी कांचीपुरम येथे तीन विजय मिळवले, त्याच्या स्मरणार्थ हे मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे. कांचीपुरमच्या कैलाश मंदिराप्रमाणेच याची बांधणी ठेवली गेली. गर्भगृह, अंतराळ, मंडप, प्राकारा, कळस अशी हिंदू मंदिर स्थापत्यशास्त्राप्रमाणे या मंदिरांची बांधणी दिसून येते. विरूपाक्ष मंदिरामध्ये प्रवेश करतानाच या इथे मला काही मूर्त्या दिसतात आहेत. त्या मूर्त्यांचं काहीतरी वैशिष्ट्य आहे ते मला सांगतो. आता या मूर्तीला जर तुम्ही बघाल तर, अ, सोनं भरपूर आहे, म्हणजे दागिने भरपूर आहेत ह्या दोघांच्या अंगावरती. आणि ह्याच्या एक्झॅक्ट अपोजिट या इथे ही जी जोडी आहे ह्यांच्या अंगावरती नॉर्मल वस्त्र परिधान करण्यात आलेली आहेत. याचा अर्थ काय, तर या मंदिरामध्ये प्रवेश कोण करू शकतं, तर गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत हे दोन्ही करू शकतात. या इथे आपल्याला द्वारपाल सुद्धा दिसतात आहेत. यांचं नाव आहे वीरभद्र आणि यांचं आहे भद्र. सो वीरभद्रांच्या जर तुम्ही कपाळावरती बघाल तर अजून एक डोळा आहे. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की श्री भगवान शंकर यांच्या कपाळावरतीच तिसरा डोळा आहे, तर याही इथे तिसरा डोळा दर्शनात आलेला आहे. त्याचा अर्थ काय मला उमगलेला नाहीये, पण इथे मला तरी तो दिसतोय. या परिसरातून एक नदी सुद्धा वाहते जिचं नाव आहे मलप्रभा, जी मला पाठीमागे दिसते. सध्या जास्त पाणी नाहीये, पण जेव्हा भरपूर पाऊस होतो या इकडे तेव्हा पुराचं वातावरण या इकडे होत असतं आणि पुराचं पाणी अक्षरशः गावामध्ये घुसतं आणि या मंदिरांमध्ये सुद्धा घुसतं. जेव्हा पाणी घुसतं त्याच्यानंतर पाणी जातं तेव्हा या इथे जो काही मलबा साठत असेल, त्याच्यानंतर जी काही साफसफाई करावी लागत असेल ह्या लोकांना, नेक्स्ट लेवल हे मॅनेजमेंट आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा हे ठिकाण ते इतक्या छान रीतीने जपतात आहेत, हे विशेष आहे. मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सांगितलं की ही जी आहे ती चालुक्याची राजधानी होती आणि या राजधानीचा थेट व्यापार होत होता रोमन साम्राज्याबरोबर.
इथे मानवी उत्क्रांती खूप लवकर झाली असावी असं लोक म्हणतात, कारण की ही जी काही स्थापत्यकला आहे ती खरंच खूप विलक्षण आहे, खूप युनिक आहे. आणि ही स्थापत्यकला बनवण्यासाठी या इथे हत्यारांचा वापर जो केला जात होता ती हत्यारं आत्तासुद्धा या मलप्रभा नदीमध्ये सापडली गेली होती काही वर्षांपूर्वी. सो जबरदस्त आहे हे ठिकाण, अजूनही जितकं बघेल एवढं कमी आहे. इथले जे काही नक्षीकाम आहेत, डिझाईन्स आहेत, त्या बघायला गेलं तर अख्खा दिवस किंवा अख्खा आठवडा पुरणार नाही. मला असं वाटतं की आता वेळ झाली आपल्याला इथून निघायची, लवकर निघूयात, आपल्याला पुढे जायचं आहे हम्पीला. पुढे चालुक्य साम्राज्य लयाला गेल्यावर राष्ट्रकूट साम्राज्य उदयास आले आणि त्यांनी पट्टदकल मंदिरांच्या सौंदर्यात भर घातली. मंदिर बघून झाल्यानंतर आता वेळ झालेली आहे जेवायची, त्याच्यामुळे आता आपण इथलं एक थाळी जेवणार आहोत. आता ह्या थाळीमध्ये नक्की काय काय पदार्थ आहेत ना ते मला समजत नाहीये, खूपच वेगवेगळं आहे. तर ह्यांना मी नावं विचारतो, पण यांची नावं सुद्धा खतरनाक असतात. ओके, ज्वारीची भाकरी सुद्धा आलेली आहे. या इकडे भाकरी बनवली जाते. वा, दही आलेलं आहे.
दाल, वांगे, वांगे, बैगन, बैंगन, ये गोभी, ये शेंगदाणा चटनी, ऑरेंज का चटनी, ऑरेंज चिलिका, एक काकड़ी, onion pickle, lemon pickle, दही, ज्वार की भाकरी,
ये दाल, वांगे, ओके, बैंगन, गोभी, शेंगदाणा चटणी, ऑरेंज, ऑरेंज है वो, चिलिका, okay okay okay, ज्वार की भाकरी, बाजरी की भी होती है ना?
हाँ बाजरी की।
ओके, त्या इकडे भाकरीला भाकरीच बोलतात.
बंद सर। भाकरी बोलतात.
हां, बैंगनना बैंगनच बोलतात. क्या बात आहे, म्हणजे आपल्यासारखं जेवण आहे या इकडे, टेन्शन घ्यायची गरज नाहीये. चला, भजी पण आलेली आहेत. चला तर मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे या इथून. आपल्याला आता जायचं आहे हम्पीला, पण जाण्यासाठी ज्या बसेस ज्या असणार आहेत ना त्या मला वेगवेगळ्या ठिकाणाहून बदलावं लागणार आहेत. आता हे मला बोलतात की एक तर तुम्ही ऐहोलला जा, तिथून मग अमिनगड, अमीनगड एक आहे, तिथून दुसरी एक बस आहे ती इलकलला जाते. मग त्यासाठी पुन्हा आपल्याला पाठीमागे बदामी साईडला जावं लागेल. आणि ह्या ज्या बसेस आहेत त्या फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, सो खूप उशीर होणार आहे आपल्याला. या भागामध्ये फिरताना थोडासा पब्लिक ट्रान्सपोर्टचा इश्यूज आहे. चलो बाय बाय. बस मिळालेली आपल्याला अहिमगडची. क्या बात आहे. आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला डायरेक्ट अहिमगडची गाडी मिळालेली आहे, नाहीतर अहिहोलला आपल्याला सोडलं असतं. सो आता अहिमगडवरून आपल्याला थेट गाडी असणार आहे हम्पीसाठी.
इलकल इलकल हे क्या इलकल जाता है ना? अमीनगडवरून मला इलकल गाडी भेटलेली आहे. आता या गाडीने मी पुढे जाणार आहे हॉस्पेटला. आपण आता इलकलला पोहोचलो आहोत. या इथून आपल्याला हॉस्पेटला किंवा हम्पीला जाण्यासाठी बसेस आहेत. एन्क्वायरी करूयात या इथे. सर हॉस्पेट जाने के लिए बडा गाडी. Okay, red red okay. इकलचं बस स्टँड मोठं आहे वाटतं. आता या इथून नक्की कुठली जातीये bus? Hospet Hospet okay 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 great. हॉस्पेटसाठी लागलेली आहे आता थेट हम्पी. फायनल आपण पोहोचलो आहोत हॉस्पेटला. या इथे आपल्याला कोणतरी हम्पीवरून पिक करायला येणार आहे, कारण की माझं हॉटेल बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे. सो आता मी त्यांची वाट बघतो. ओके, आप ही हो क्या? ओके श्रीकांत, चलो.
हमारा पुनीत सरकार, पुनीत राजकुमार, सैंडलवुड के hero.
कौन है? Okay, we arrived. Okay, तर इथे आपण राहणार आहोत पुढचे दोन दिवस. मस्तपैकी कडक कडक पाण्यानं आंघोळ केलेली आहे. आता फ्रेश झालेलो आहे. आता मारायचा आहे मला एक चहा आणि एक राऊंड मारायचा आहे मला मार्केटमध्ये, कारण की काही गोष्टी मला घ्यायच्यात. कंगवा नाही राव माझ्याकडे. तर मी थांबलेलो आहे खुशी कॉटेजमध्ये, ज्यांचा एका दिवसाचा चार्ज आहे सातशे रुपये आणि दोन दिवस मी इथे थांबणार आहे. सो त्याचे चौदाशे रुपये माझे झालेत, जे ऑलरेडी मी पे केलेत. सो तो आजच्या दिवसाचा माझा खर्च आहे. चला तर आपण आता हम्पीच्या मार्केटमध्ये फेरफटका मारून येऊयात, बघूयात काय काय मिळतं या इथे. हे बऱ्यापैकी म्हणजे बदामीपेक्षा बऱ्यापैकी डेव्हलप सिटी दिसते मला. सिटी म्हणायचं की गाव म्हणायचं, कारण की या इथे इमारती नाही आहेत मोठमोठ्या, कारण की या इथे अलाव नाही आहे, त्याच्यामुळे या इथे होमस्टे जास्त आहेत. हम्पीचं जे मार्केट आहे ते एवढंच आहे, याच गल्लीमध्ये आहे. इतर ठिकाणी होतं ते बारा वर्षापूर्वी काढून टाकलेलं आहे, ते फक्त इथेच अलाव केलेलं आहे. आणि आत्ता तुम्हाला या इथे गर्दी दिसणार नाही, कारण की ऑफ सीझन चालू आहे.
काय भारी सीन चालू आहे. म्हणजे पाठीमागे पूर्णपणे केळीची बाग आहे आणि पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाठीमागे असा ॲम्बियन्स, म्हणजे खरं तर आता सीझन नसल्यामुळे लोक नाही आहेत, पण खूप भारी. म्हणजे मी अक्षरशः मांडी घालून बसलेलो आहे इथे, खूप भारी वाईब येते. आणि आपण ऑर्डर केलेली आहे पोलो बिर्याणी. पोलो बिर्याणी म्हणजे नॉनव्हेज बिर्याणी आहे.